नमस्कार. आजचा स्पेशल व्लॉग आहे. खरं तर आम्ही गावाला निघालो आहे आणि एका लग्नासाठी चाललो आहे आम्ही. तर हा माझ्या बाजूला आहे सोमू आणि हा आमचा छोटासा पिल्लू क्रिशू. मी क्रिशूला नीट पहा, एकदम झेरॉक्स कॉपी आहे तो. आम्हाला कॉपी करतोय, माझ्याकडे पाहतोय आणि त्याला असं वाटतं मी सेल्फी काढते म्हणून मस्त मला तो पोजही देतोय. तर खूपच नटखट आहे. तर आम्ही लग्नाला चाललो आहे. तर आम्ही आलो आहे आता नवरीच्या घरी आणि तिकडे अशी छान मेहंदीचं फंक्शन चालू आहे आणि सगळेजण मेहंदी काढतायत. नवरीची मेहंदी आधीच काढून झालेली आहे, तर तिचे मी फोटो दाखवते तुम्हाला. ही आहे आमच्या नवरीची मेहंदी आणि खरंच खूप सुंदर मेहंदी तिने हातावर काढलेली आहे. छान तिने नवऱ्याचं नाव कोरलेलं आहे. नवरदेवाचं नाव आहे वैभव. आणि सुंदर गणपती, तबला, तुतारी असे जे लग्नाचे सिम्बॉल आहे ते तिने सगळे मेहंदीमध्ये रेखाटलेले आहे. इकडे बरव्यांची सून आणि घावट्यांची लेक असं माहेर आणि सासरचं नावही तिने छान त्याच्यावर कोरून घेतलं आहे. नवरीचं घर असं छान शेतामध्ये आहे आणि घराच्या समोर अशी सुंदर वेगवेगळी फुलांची झाडं आहे. तर रात्र होती पण आपण रात्रीचंही शूटिंग घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही गुलाब, गुलछडी, तुळशी, चिक्कूचे झाडं, आळूची पानं हे सगळं त्या नवरीच्या घराच्या पुढची झाडं आहेत. तर छान असं जेवण केलं आहे. हे नवरीचे वडील माझे भाऊ आहेत आणि बाजूला हा मामाचा मुलगा. ही नवरीची आई, ही माझ्या मामाची मुलगी म्हणजे माझी मामी बहीण. आणि आमचा क्रिशू गावाला धमाल चालू आहे त्याची, कारण त्याला गाया वगैरे पाहायला मिळत आहेत. तर पाहू शकता हे मस्त आरणीच्या बाजूला बसले. ही कांद्याची आरण आहे पाठीमागं आणि सगळ्यांच्या गप्पा गोष्टी चालल्यात. मस्त सगळे एन्जॉय करतायत. आणि आता जेवणाला सुरुवात झाली आणि सगळे जेवायला बसलेले आहे. आता आम्ही इकडे सगळे मेहंदीचं फंक्शन झाल्यावर जेवायला बसलोय. ही माझी आई आणि मावशी आणि या सगळ्या माझ्या बहिणी. तर या सगळ्या मामाच्या मुलांच्या बायका म्हणजे नात्याने माझ्या बहिणी झाल्या. आणि इकडे मेहुणे आणि हे मामाची मुलं बसली होती. क्रिशी मस्त आमचा थाटामध्ये जेवायला बसला आहे आणि हे सगळे मामाची मुलं आणि सोबत त्यांच्या काकाही बसलेले आहेत. तर खूप धमाल आणि मस्ती चालू होती आमची. हसी मजाक करून आमचं छान जेवण चालू होतं आणि मी सगळ्यांचं शूटिंग काढत होते. खरं तर माझं मी जेवण आटपून घेतलं. तर आता इकडे भाऊ आणि ही मामाची मुलंही गप्पा मारत बसली होती, तर त्यांची मी थोडीशी मजा घेतली. आणि एकंदर खूपच असं छान वातावरण आहे. आणि हे लग्नाच्या आदल्या दिवशीची रात्र. तर एका शेतकऱ्याच्या मुलीचं लग्न आहे खरं तर आणि खूप धमाल आहे. हे त्यांचं रानातलं घर आहे आणि इकडंच हे मेहंदीचं फंक्शन होतं. आणि लग्न दुसऱ्या दिवशी हॉलवर होतं, तर आपण ते पाहणार आहे. मी सुंदर अशी एक मेहंदी काढून घेतलेली आहे आणि आता आपल्याला लवकर झोपायचं आहे, कारण उद्या सकाळीच 6ला उठून आम्हाला नवरीला घेऊन जायचं आहे पार्लरमध्ये. So good night. नवरीची हळद हॉलवर होणार होती, म्हणून काही विधी हे घरी निघतानाच केले. जे सुतवायचं काम होतं ते नवरीला सकाळीच आंघोळीच्या वेळेस करून घेतलं आणि यानंतर हे सुतवण्याचं काम झाल्याच्या नंतर मग नवरीला आम्ही सकाळीच आम्हाला 6:30 वाजताच पार्लरमध्ये बोलवलं होतं, कारण सगळे विधी एकाच दिवशी होते.
I wish that I could cough out my emotions in a healthy manner
सगळ्यात पहिला साखरपुडा, नंतर हळद आणि नंतर लग्नाचा विधी, असं दिवसभराचा एकाच दिवशीचे हे विधी होते, त्यामुळे सगळी गडबड चालू होती.
and just become the right person that actually matters.
तर आता सुतून झाले.
Every day drive my car to my little job,
दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी लवकर उठलो आणि आता आम्ही आलो आहे पार्लरमध्ये आणि ही पूजा खूप छान मेकअप करते. तर तिने असा नवरीचा सुंदर गेटअप केला आहे.
and I find some peace in the stations that I throw on.
तर नवरीला छान नऊवारी घातली आणि तिचा सुंदर असा मेकअप केला आहे तिने. तर आम्ही थोडेसे तिच्याबरोबर फोटोही shoot केले.
But I wish there was a song with your name as the title.
मी माझा असा छान मेकओव्हर करून घेतला आहे आणि आता आम्ही निघालो आहे नवरीला घेऊन
Oh yeah.
घरी, कारण घरी नवरीला देव वगैरे पूजल्यानंतर मिरवणुकीला न्यायचं होतं.
Wish there was a song with your name
तर घरी गेल्यावरती छान सगळ्यांनी तिच्यासोबत असे फोटो काढलेत, तेही आपण पाहूया.
as the title.
कारण आता नवरी निघणार होती हॉलवर जायला, तर सगळ्यात पहिली नवरीची अशी एकदम धडाकेबाज एंट्री होणार आहे आणि गावातून नवरीची मिरवणूक काढणार आहोत. तर आठवणी म्हणून हे छान छान आम्ही तिच्याबरोबर photo click केलेत, ते आधी आपण पाहूया.
And the moods that I hate, tend to embrace.
हे नवरीचे आजी आजोबा आहेत आणि आजी नवरीचे लाड करते.
Wonder why I'm so opposite, I'm so backwards and upside down.
नवरीचा छान मेकअप झालाय, पण आजीचं प्रेम एकदम ओसंडून चालले.
I'm such a clown, I've got no frown on my little face.
आणि हे नवरीचे काका काकी, तर त्यांनाही भरून आले. खरं तर जेव्हा मुलगी सासरी निघते तेव्हा तिच्यासोबत घालवलेला जो काळ असतो तो सगळा आठवत असतो आणि प्रत्येकजण नवरीवर फक्त प्रेम करत असतो.
Why am I so freaking cute sometimes, yeah.
हे नवरीचे आईवडील आणि खरंच माझे भाऊ आणि माझी बहीण दोघंही रडायला लागलेत, कारण मुलगी सासरला चाललेली आहे आणि हा घरातला मुलगी असल्याचा एक शेवटचा क्षण आहे, कारण आता मुलगी परक्याचं धन होणार आहे.
Such drama queen, such drama queen. And I wish there was a song that I could make
हा भाऊ तोही अगदी बावरा झालाय आणि त्यालाही रडू आले.
you
ही नवरीची आजी, आईची आई आणि
'Cause I'm tired of feeling low.
वडील तिच्याबरोबर सेल्फी घेत होते. एकीकडे होती नवऱ्याची एकीकडून आहे आईची आई आणि एकीकडून आहे वडिलांची आई, म्हणजे दोन्ही आजी. हे नवरीचे चुलते, तर तेही तिला काहीतरी सांगत होते आणि त्यांच्यामध्ये हास्य मजाक चालू आहे. तर आता नवरीचं औक्षण करायचं आहे. नवरीच्या आईने छान ताट बनवले आणि आता तिला ओवाळून आपल्याला घेऊन जायचंय. तर 5 सवासनी आता नवरीला ओवाळून घेत आहेत आणि खूप सुंदर गोड दिसत होती ती, एकदम नाजूक. तर आता छान आईने लेकीला ओवाळणी केली, तिला भरभरून आशीर्वाद दिले, मायेचा हात फिरवलाय, कारण तिची लेक आता सासरी निघाली होती. मनात काहूर दाटलेलं होतं, पण कर्तव्य पुरी करावी लागतात आईवडिलांना, ते स्पष्ट या चित्रातून दिसत होतं. ही नवरीच्या वडिलांची आई म्हणजे तिची आजी, तिनेही नवरीला ओवाळून घेतले आणि भरभरून नवरीला आशीर्वाद दिले. खरं तर सगळ्यांचे मन भरून आले होते. नवरीची काकी, तिनेही नवरीला ओवाळून घेतले. नवरी पण थोडीशी दुःखी झाली होती, कारण तो एक भावूक क्षण झाला होता सगळ्यांचा. तर आता ही नवरीची आजी म्हणजे या माझ्या मामी, नवरीच्या आईची आई. तर आता सगळ्यांचं ओवाळून झाले आणि आता मावशी आली आहे. ही माझी मावशी म्हणजे नवरीची आत्या, सॉरी नवरीच्या आईची आत्या. आणि आता मी आली आहे, मीही तिला छान ओवाळणी केली आणि अशा पद्धतीने आम्ही सगळ्यांनी मिळून तिला ओवाळून आशीर्वाद दिले. हिची आई म्हणजे माझी मामी बहीण, म्हणजे ही नवरी माझी नात्याने मुलगी लागत होती, त्याच्यामुळे मी तिलाही छान आशीर्वाद दिले. ही नवरीची छोटी मामी आहे, तर तिने चांगलं ओवाळून घेतलं आणि आता सगळी ओवाळणी झाली होती आणि आता थोडंसं फोटो काढले. हे नवरीचे भाऊ आहेत दोघंही. तर थोडंसं हसी मजाक, थोडंसं रडणं हे लास्टच्या क्षणाला चालू होतं, कारण आता नवरी घरातून आमची छान निघाली होती. नवरीचा मामा, सगळ्यात मोठा मामा, माझ्या मामाचा मोठा मुलगा, तर खूप शांत स्वभावाचा आहे, तर तो भाचीशी हितगुज करत होता. आणि आता सगळ्यांनी तिच्याबरोबर मिळून असे छान छान फोटो आम्ही क्लिक केले आणि खूपच आनंदीमय असं वातावरण होतं हे.
ही नवरीची बेस्ट फ्रेंड आहे, तिची मैत्रीण आहे, ती लवकर आली होती आवरून. त्यानंतर मामी आणि मामीचा हा छोटा डॉन आमचा खूप मस्ती करतो. तर मी थोड्याशा अशा सेल्फी घेतल्या सगळ्यांसोबत आणि हा क्षण आम्ही खूप छान पद्धतीने टिपलेला आहे. तर आता आम्हाला नवरीला गाडीत बसवायचे. सगळ्यात लास्टला आम्ही सगळे एकत्र आलो आणि छान तिला टाटा बाय बाय केले की यापुढे तू नेहमी अशी सुखी राहा. त्यानंतर ही नवरीच्या आईची मामी, त्या थोड्याशा लेट आल्या होत्या, मग त्यांचंही आम्ही असं छान व्हिडिओ काढले.
I wish that I could cough out my emotions in a healthy manner
तर त्यांनी भरभरून आशीर्वाद दिले आणि आता
and just become the right person that actually matters.
सगळ्यांचंच photo आवरत आले होते. नवरीचे भाऊ पुन्हा पुन्हा जवळ येत होते, तिच्यासोबत फोटो काढत होते. ही नवरीची मैत्रीण आहे.
Every day drive my car to my little job,
मी रात्रीपासून यांना खूप observe केलं आहे की हसी मजाक, रुसणं रागवणं यांच्यात चालू होतं आणि तेवढीच त्यांची मायाही होती.
and I find some peace in the stations that I throw on.
तर आता आमची नवरी गाडीमध्ये बसायला आलेली आहे आणि आता गावामध्ये नेऊन छान मिरवणूक निघणार आहे.
But I wish there was a song with your name as the title.
तर आपण पाहूया कशी ती मिरवणूक काढलेली आहे ती. तर नवरी मामाच्या गाडीमध्ये बसलेली आहे आणि आता मामा नवरीला घेऊन निघालाय.
I wish there was a song with your name
तर आता गाडीच्या पुढं नारळ फोडून सगळ्यात पहिलं एक शुभारंभ केला जातो आणि त्यानंतर गाडी गावामध्ये देवाच्या दर्शनाला निघणार आहे आणि तिकडेच नवरीची मिरवणूक निघणार आहे.
as the title.
नारळ फोडून शुभारंभ झाला आणि गाडी आता गावाकडे निघाली. आम्ही पाठोपाठ गेलो आणि आता आम्ही पोचलोय गावामध्ये. तर तिथं छान असं नवरदेवाची गाडी उभी होती,
And the moods that I hate, I tend to embrace.
चांगली सजवलेली होती. नवरा नवरीचं गाडीला असं चांगलं पोस्टरही लावलं होतं.
Wonder why I'm so opposite, I'm so backwards and upside down.
आणि आता एका साईडला नवरदेवाची गाडी आणि एका साईडला नवरीची गाडी, असं दोघांच्या गाड्या गावामध्ये येऊन उभ्या होत्या.
I'm such a clown, but I've got no frown on my little face.
आणि आता नवरा नवरीची सोबतच मिरवणूक निघणार होती. नवरीच्या चुलत्याने नवरीला असे उचलून घेतलेत आणि इकडे
Why am I so freaking cute sometimes? Yeah.
दोघांना उचलून घेतले.
नवरदेवालाही उचलून घेण्यात आले आणि सोबतही छान छान फोटो
दोघांचे सोबत दोघांना.
Such drama queen, such drama queen.
काढले. आणि आता सुरुवात होणार होती ती मिरवणुकीला. तर त्यांना थोडंसं आता ओवाळण्यात येणार आहे.
And I wish there was a song
तर खूप गोड दिसत होते दोघंही.
that I could make
आणि आता त्यांना गावच्या जमा झाल्या
सगळ्या महिलाही
that'll make you strong.
होत्या आणि त्यांच्यावर अशी पैशांनी ओवाळणी केली, त्यांची दृष्ट काढण्यात आली आणि आता यानंतर त्यांना ओवाळणी करायची होती.
'Cause I'm tired of feeling low.
तर नवरीला ओवाळण्यात आले, तसेच नवरदेवालाही ओवाळून घेतले आणि दोघांचे औक्षण झाल्याच्या नंतर आता धूमधडाक्यात निघणार होती ती त्यांची मिरवणूक. आणि नवरीची आणि नवरदेवाची मिरवणूक कशावरून निघणार आहे हे पाहण्याचा आनंद खरंच खूप मोठा आहे आणि आता आपण तेच पाहणार आहोत, कारण एवढी भारी ही मिरवणूक होती आणि त्याचा आनंद आम्ही सगळे घेत होतो. तर एकीकडे बँजो, एकीकडे हातडम ताशा असं छान नृत्य वाजत होतं आणि पाच सुवासिनींनी मिळून नवरा नवरीला ओवाळणी केली. आणि आता माझी मावशीनी छान पैसे ओवाळून दृष्ट काढली. तर गावाला अशी पद्धत आहे, नवरा नवरीच्या अंगावरून पैसे ओवाळून हे जे वाजंत्री असतात त्यांना ते दिले जाते. तर आता मी आली होती आणि मी छान ओवाळणी केली आणि आता आम्ही मस्त डान्स केला आहे आणि पुरेपूर त्याचा आनंद घेतला आम्ही. खूपच सगळे एन्जॉय करत होतो. सुरुवात झाली नवरा नवरीच्या मिरवणुकीला आणि या नवऱ्याकडच्या व नवरीकडच्या दोन्हीकडच्या महिला होत्या. प्रत्येक सुवासिनीने साखरपुड्याचे सामान घेतलेले होते. नवऱ्या मुलांकडून नवरीला हे साखरपुड्यासाठी दिले जाते. तर ते सगळ्यांच्या हातात त्या टोपल्या होत्या आणि आमचे छान फोटो झाले होते. तर ग्रँड एंट्री तुम्हाला दाखवायची होती ती म्हणजे हीच की नवरीची मिरवणूक होती घोड्यावरून आणि आमची नवरी तर घोड्यावर बसली होती आणि घोडाही शांत झाला होता, नवरीचाही डान्स चालू होता. पण इकडे दुसरा घोडा अजून थोडासा शांत व्हायचा होता, तर त्याचा अजून थोडासा नाच चालू होता आणि तो घोडेस्वार जो आहे तो त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत होता. तर इकडं मी थोडेसे फोटो काढून घेतले आणि छान नवरी घोडा आणि खूपच सुंदर असलं तिथं वातावरण होतं. शेवटी घोडेस्वारने घोड्याला शांत केले आणि नवरदेवाला घोड्यावर बसवले.
आणि एकदम
तालेवार नवरी आमची घोड्यावर बसली होती आणि आता मिरवणूक निघणार होती. तर एक एक जण करून फोटो काढत होतो. नवरदेव पण आता घोड्यावर बसलेला आहे आणि आता नवरा नवरीची छान मिरवणूक निघणार आहे गावातून. तर खूपच सुंदर वाटत होते हे पाहायला आणि भरपूर महिला आणि इतर गावातील मंडळी जमली होती आणि आता सगळेजण आनंद घेत होते.
हे जामगाव खूप प्रसिद्ध आणि एक नावाजलेलं गाव आहे. इथला इतिहास खूप मोठा आहे. इथे एक D.Ed कॉलेजही आहे आणि किल्लाही आहे. तर आत्ता आपण तो बघणार नाही, पण नक्की एक दिवस तो मी तुम्हाला दाखवेल. तर असं मोठ्या जल्लोषामध्ये सगळ्यांचं नाचणं चालू होतं. एकीकडे महिलांचं, एकीकडे पुरुषांचं. तिच्या मैत्रिणी छान नाचत होत्या, बाजूला फुगड्याही चालू होत्या आणि खूप जल्लोषामध्ये ही मिरवणूक चालू होती. आणि आता मंदिर जवळच आलं होतं आणि ही भव्य मिरवणूक आता थांबणार होती. नवरा नवरी दर्शनासाठी गेले. मीही घोड्यावर बसण्याचा आनंद घेतला आहे आणि आता इथेच आपली मिरवणूक संपलेली आहे. नवरा नवरी आतमधून दर्शन घेऊन आले की आता पुढच्या विधीसाठी पारनेरला जायचे होते. अशा प्रकारे वाजत गाजत आणि मोठ्या दिमाखात आपल्या नवरदेव आणि नवरीची एंट्री आता पूर्ण गावात फिरून झाली होती आणि मस्त त्यांची मिरवणूक काढून आता जे जामगावचं खूप मोठं मंदिर आहे हे, या मंदिरात नवरा नवरीला दर्शनाला आणले होते. तर आता नवरा नवरीचं दर्शन घेऊन पुढील प्रोग्रॅम आपला पारनेर येथे पार पडणार होता आणि आता यानंतर नवरा नवरी दर्शन करून पारनेरला निघणार होते. तर नवरा नवरीनी दर्शन घेतलं आणि अशा प्रकारे हा मिरवणुकीचा सोहळा पार पाडला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता नवरीला उचलून गाडीपर्यंत नेले. नवरी गाडीत बसली आणि आता गाडी निघाली पारनेरला. यानंतर आम्ही पाठोपाठ निघणार होतो. तत्पूर्वी थोडेसे नातेवाईकांचे व्हिडिओ घेतले, छान छान फोटोही क्लिक केले आणि आता आम्ही पारनेरला सगळे निघालो आहे, कारण इथे मोजकेच पाहुणे मंडळी आलेले होते, कारण बाकीचे सगळे विधी हे पारनेरमध्ये होणार होते. तर नवरदेवाचीही गाडी आता निघालेली आहे आणि नवरीचीही गाडी निघाली आणि आता आम्हीही निघतोय. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.